नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण साबुदाण्याची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर मी इथं एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर तो आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची त्याची पावडर. तर इथं साबुदाणा भाजलेला वगैरे काही नाही, कच्चा साबुदाणा घेतलेला आहे आणि तो आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. एकदम इझिली त्याची पावडर बनते, पाहू शकता पावडर बनवून घेतलेला आहे. तर इथं मी पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि तुपावरती आपल्याला हा व्यवस्थित साबुदाणा साबुदाण्याची पावडर जी बनवलेली आहे ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे, गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची, जास्त फुल सोडायचं फुल नाही करायचा गॅस. आणि इथं मी अर्धी वाटी डेसिनेटेड कोकोनट कोकोनट टाकलेला आहे, म्हणजे नारळाचा बुरादा जो म्हणतो आपण तो टाकलेला आहे, किंवा तुम्ही ओल्या नारळाचा खीस देखील घालू शकता. फक्त वरून जे पाठीमागचं पाठीमागची बाजू असते खोबऱ्याची ती काळ्या काळ्या कलरची, तर ती काढून घेऊन तुम्ही त्याची पावडर बनवून किंवा खिसून टाकू शकता. तसेच मी इथं काजू काजू बदाम आणि पिस्ता हे याचे बारीक बारीक तुकडे करून याच्यामध्ये टाकलेले आहे आणि आपल्याला तिन्ही व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता मी इथं गॅस देखील बंद केलेला आहे. जवळजवळ पाच ते सात मिनटं लागतात ते पूर्ण भाजायला. तर ते ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच पॅनमध्ये मी पुन्हा दोन वाटी दूध घेतलेलं आहे. एक वाटी साबुदाणा, दोन वाटी दूध घेतलेलं आहे, असं त्याचं प्रमाण आहे. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग त्याच्यामध्ये आपण साखर वगैरे ॲड करणार आहोत. तर खूप छान रेसिपी आहे, एकदम मस्त अशी बर्फी बनते, नक्की ट्राय करा. कशी वाटली ते देखील मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप कमी टाईममध्ये, कमी वेळामध्ये बनणारी अशी मिठाई म्हणू शकता तुम्ही, उपवासाची मिठाई आहे, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर पाहू शकता इथं मी दुधाला खूप छान असे उकळी आलेले आहे. एकदा हलवून घ्यायचं आणि लगेच मग त्याच्यामध्ये मी इथं पाऊण वाटी साखर टाकलेली आहे टाकलेली आहे. एका वाटीला थोडीशी कमी अशा प्रमाणात मी इथे साखर टाकलेली आहे. आणि याच्यामध्येच आता आपण दूध पावडर घेतलेले आहे. मी दोन चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे किंवा दूध पावडर म्हणू शकता. तर त्याच्यात मी थोडं थंड दूध दूध टाकून एका वाटीमध्येच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. डायरेक्ट जर दुधा उकळलेल्या दुधामध्ये टाकले दूध पावडर तर त्याच्या गुठळ्या होतात, त्याच्यासाठी मी एका वाटीत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ते नंतर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करणार आहोत. तसेच याच्यामध्ये वेलची पावडर देखील टाकणार आहे फ्लेवरसाठी.
आणि आपल्याला याचा पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त साखर व्यवस्थित मिक्स झाली त्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळली की मग आपल्याला ते मिक्सर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तोपर्यंत मी इकडं प्लेट देखील तयार करून घेत आहे. तर प्लेटला मी थोडं तूप लावून व्यवस्थित पसरवून घेत आहे, जेणेकरून आपली मिक्सर तयार झालं की आपण लगेच प्लेटमध्ये ट्रान्सफर करणार आहोत याच्यासाठी. तर व्यवस्थित साखर मिक्स झालेली आहे, पूर्णपणे विरघळलेली आहे. त्याच्यात आता आपण जे साबुदाण्याची पावडर सा साबुदाण्याची पावडर जे भाजून घेतलेले होते ते ॲड करायचे आहे. थोडे थोडे ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर सा त्याची देखील गुठळ्या होतात, त्याच्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये गुठळी होता कामा नये. तर पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पटकन तयार होतं, एकदम लगेच दूध वगैरे ॲब्झॉर्ब करून घेतं. पाहू शकता पॅन पूर्णपणे सोडायला लागलेला आहे. जे काय बनवलेलं आहे आपण मिक्सचर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अजून. आणि सतत हलवत राहायचं नसेल तर ते खाली चिपकतं किंवा करपण्याची शक्यता आहे. तर मी आता गॅस देखील बंद केलेला आहे. आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे बर्फीचं. तर हे प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत आपण. तर प्लेटमध्ये देखील टाकून घेतलेलं आहे. आणि याची बर्फी एकदम म्हणजे अशी चिकट वगैरे बनत नाही किंवा कडक होत नाही, एकदम सॉफ्ट जशी मिठाई भेटते ना बाकी माव्याची वगैरे आपण मिठाई खातो सेम त्या पद्धतीनं त्या त्याचं टेक्स्चर होतं, तशी बनते ती. नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटले ते ते देखील नक्की मला सांगा. तर पाहू शकता मी इथं जा मोठी प्लेट होती त्याच्यामुळे मी अर्ध्याच भागात त्याचं मी मिक्सर टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे त्याला. आणि जर तुम्हाला पातळ जाड जर ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही त्याला पसरवू शकता. तर मी तर मीडियम ठेवणार आहे. तर पाहू शकता याच्यावरतीच मी आता काही पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप देखील थोडे थोडे टाकून घेतलेले आहेत वरून. आणि हलक्या हाताने त्याला दाबून घ्यायचे आहेत थोडे थोडे, म्हणजे ते त्याच्यात चिपकून बसतील. आणि थोडा वेळ आता याला थंड होण्यासाठी आपण ठेवणार आहोत रूम टेम्परेचरवरती, किंवा जर फ्रीजमध्ये ठेवलं थोडा वेळ तरी चालेल, पाच ते दहा मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर ते व्यवस्थित एकदम सेट होतं. पाहू शकता अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. आता मी चाकून कापून देखील दाखवते. खूप इझिली कट होतात त्या बर्फी आणि चाकूला तर बिलकुल चिपकत नाही. मी दाखवते देखील तुम्हाला. एकदम सॉफ्ट अशी अशी साबुदाण्याची बर्फी तयार होते. कशी वाटली रेसिपी तुम्हाला ते देखील नक्की मला सांगा. पाहू शकता बिलकुलसुद्धा चाकूला चिपकलेलं नाही. साबुदाणा म्हटलं की म्हणजे लगेच डोक्यात येतं ना की चिकट होईल किंवा काय, तर बिलकुल अशी बनत नाही. खूप छान सॉफ्ट एकदम मिठाईसारखी बर्फी बनते. नक्की ट्राय करून पहा.
आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण याचे व्यवस्थित काप करून घेणार आहोत. एकदम इझिली कट होत आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि खायला देखील खूप स्वादिष्ट बनतात, नक्की ट्राय करून पहा तुम्ही. तर झालेले आहेत आपल्या इथं कट करून देखील. आता आपण मी एक एक काढून दाखवते. खूप इझिली निघते, एकदम व्यवस्थित त्याचं टेक्स्चर देखील आलेलं आहे, पाहू शकता. एकदम सॉफ्ट, एकदम मिठाईच तयार झालेली आहे आपली इथं साबुदाण्याची. नक्की ट्राय करून पहा. पाहू शकता त्याचं टेक्स्चर. तर पहा इथं झालेली आहे आपली साबुदाण्याची बर्फी तयार. दिसते ना एकदम मस्त, तशीच खायला देखील टेस्टी आहे. तर नक्की करून करून पहा. अशा प्रकारे आपली साबुदाण्याची बर्फी तयार झालेली आहे. कशी वाटली ते देखील नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि मी एक इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम इझिली तुटते. आतून त्याचं टेक्स्चर टेक्स्चर जे आहे ते पाहू ते देखील पाहू शकता. एकदम नारळाची वगैरे बर्फी भेटते ना मिठाईच्या दु मिठाईवाल्याच्या दुकानात, तशी सेम बनते. नक्की ट्राय करून पहा, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. Thank you for watching.